महापालिका पटावर नवी सोंगटी, बाप माणसांची राजकीय कसोटी. सांगलीत या नेत्यांची मुले, पुतणे, सुना निवडणूक रिंगणात, प्रचारात दिले झोकून, मुलांच्या भवितव्यासाठी संघर्ष. महापालिकेच्या निवडणुकीत यंदा राजकारणातील वारसदारांची मोठी उतरण पाहायला मिळते आहे. शहरातील विविध प्रभागात दिग्गज नेत्यांची मुले, पुतणे, सुना थेट निवडणूक रिंगणात उतरलेली असून त्यांच्या प्रचाराची संपूर्ण जबाबदारी बाप माणसांनी स्वतःच्या खांद्यावर घेतलेली आहे. भावी पिढीच्या राजकीय वाटचालीसाठी हे ज्येष्ठ नेते दिवसाची रात्र रात्र करत प्रचारात झोकून देताना दिसत आहेत. कुठे पदयात्रा, कुठे बैठका, कुठे थेट मतदारांच्या दारात जाऊन गाठीभेटी घेतल्या जात आहेत. पक्षाची यंत्रणा, कार्यकर्ते आणि समर्थकांसोबत घेऊन ज्येष्ठ नेते स्वतः मैदानात उतरल्याचे निवडणूक प्रचारात वेगळेच धारदार स्वरूप प्राप्त झाले आहे. काही प्रभागात तर उमेदवार नव्हे, बाप माणूसच लढतोय अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. महापालिकेची ही सहावी निवडणूक आहे आणि या काळात अनेकांनी महापालिकेच्या राजकारणात दुसरी पिढीला समोर आणलेलं आहे. काही नेत्यांनी मुलगा मुलगी यांना संधी दिली आहे, तर काहींनी पुतण्यावर भरवसा ठेवत राजकीय वारसांची धुरा दिली आहे. यंदाच्या निवडणुकीत डझनभर बाप माणूस भावी पिढीच्या विजयासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहेत. राजकारणातील अनुभव, संपर्क आणि प्रभाव याचा पुरेपूर वापर करून पुढील पिढीला स्थिरावण्याचा हा प्रयत्न आहे. मात्र यामुळे घराणेशाहीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला असून नवख्या पण सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी ही स्पर्धा अधिक कठीण बनल्याची चर्चा शहरात सुरू आहे. महापालिकेच्या या निवडणुकीत बाप माणसांच्या ताकदीवर कोणाची राजकीय वारसदारी सिद्ध होते याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.